आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
राज्यातील बहुतांश भागात पावसाचा जोर कमीच आहे. कालपासून काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडतोय. पुढील पाच दिवस कोकण, घाटमाथा, विदर्भातील आणखी काही भागात जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. कोकणात आज पावसाचा जोर अधिक राहण्याची शक्यता आहे. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर, ठाणे जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सोलापूर, कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर इतर जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यातील बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाजही हवामान विभागाने दिला. मराठवाड्यातील इतर जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये काही भागात जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला. उद्या कोकण आणि घाटमाथ्यावर काही भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. तर विदर्भातील अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात तसंच मराठवाड्यातील लातूर, नांदेड आणि धाराशिव जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. कोकणात बुधवार, गुरुवार आणि शुक्रवारीही जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. बुधवारी विदर्भातील यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली आहे. गुरुवारी गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिलाय. तसंच बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ आणि नागपूर जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला. शुक्रवारीही विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.